दाखवा आता बनवलेले रील्स दाखवा की.
ते दाखवायची नसते कोणाला.
आता तर टाकल्यावर दिसलच की. कस काय बनवले असली रील्स तुम्ही आज?
बसल्या बसल्या साप हो घे अशी माझ्या डाऊट घेते सारखं.
कधी बनवत?
प्रेमाचं काय बनवलंय मला डायरेक्ट डाऊटच घेते माझ्या. काय करते?
काय केलं होते?
मी आता ते पहिली पाहिली बार मोहब्बत की आहे म्हणून टाकलं लगेच मला म्हणते कोणासाठी केली आणि कस काय केली?
राधा गॅस बंद काय कर ग, कमी कर ग भाकरीचा गॅस
सांगायचं तुझ्यासाठी केली म्हणून.
अगं मग तिला कळत
तुला कळत नाही होय?
कमी कर.
नाही का घरात कोण आहे दुसरं आता?
तो म्हणायचं तुझ्यासाठी केली मी. आता मला मला तुझ्याशिवाय कोण आहे घरात म्हणायचं.
ती तशीच करते मला. या महिन्यात मला जगणं मुश्किल केलंय तिने.
तर आता बघा दुपारच्या 2 वाजल्यात आणि माझी सकाळपासून इतकी गडबड उठली होती, शेवटी मला दुपार झाली आम्हाला इकडे यायला बघा. आणि आशेने ताई म्हणलं चला ताई आपण प्रियंका ताई आपण जाऊ म्हणून वारुळाला. काल काय येणं झालं नाही, काल मी घरीच पूजा केली होती बघा त्या ह्याची काय म्हणतात होता त्याला ताई ते आणलेलं आपण का नागोबाचं ते नसतं का ते पूजा करतात ते, ते घरीच भिंतीला चिटकवलं आणि तिथं पूजा केली.
ना नागोबा पूजे.
मग आज बघा पुरणपोळीचा नैवेद्य पण केला आणि ते दिंड म्हणतात ना ते आज मान असतो ठेवायचा बघा वारुळाला. तर इथं बघा मी केलेलं ते दिंड आणि पुरणपोळीचा नैवेद्य इथं आणलेलं दाखवलं, म्हणजे वारुळाला नैवेद्य दाखवला आणि झालंय सगळं आता. पण इथं ना कोणीच नाही, सगळे म्हणजे ज्याच्या त्याच्या मार्गाने जातात, जिथं वारुळ असेल तिथं.
गेले पूजा करून भरपूर.
तर इथं असं एवढं वारुळ आहे, पण हे काय दिसत नाही, वारुळासारखं दिसत नाही. वारुळाला किती बिळा असतात ना तसं. पण सगळ्या बायकांनी तर इथंच पूजा केली. अश्विनी ताईंना माहित होतं इथं आहे, मग आम्ही दोघी इथं आलो. दोघी चालले, कोणीच नाही दुसरं. दुर्गाला आणली बाबा. अयो, एक तिकडे कशाला गेल्यात?
ए इकडे ये, चला.
तर आलं येडेवाकडी साडी घातली, ड्रेसच होता, स्वयंपाक करत होते मी, पण अश्विनी ताई म्हणलं चला लगेच जाऊन येऊ.
दीदी, दादाला बोलव, चल जायचं.
मग आम्ही आलो दोघे जण. झालं आता त्यांना हाका मारायचं, ते कुठं चाललं?
ए दीदी.
तर इथं बघ कसं दिसतंय वारूळ. ते वस्त्रमाळा, तांदूळ, दूध, लाह्या सगळं आणलेलं इथं मी पूजलंय.
वारुळ इकडं आपण जरा थोडं पुढे गेलो.
वारुळावरनं आलो घरी बघा, 5-10 मिनिटच लागले तिथनं यायला, पण आवरायला खूप वेळ लागला. फक्त मला पोळ्या करायच्यात. इथं आमटी केली, भात पण केलेला. आमटी झाली बघा मागाशी करून. आणि आता इथं मी करते भजी. एक गहना तळलाय आणि पिठले भारी भिजलंय, जवळजवळ 2-3 तास झालं पीठ भिजलंय आणि एकदम मऊ येतात भजी बघा. मी गॅस थोडासा कमी केलाय, म्हणजे थोडासा व्हिडिओ घ्यावा म्हणून गॅस कमी केला. इकडं पापडी कुरडई तळली, पापडी नाही ती भाताचं खरवडं म्हणतात का ती आहे ती. आणि इकडं दुर्गा नळाकडे काय करते, लांब आहे बरं का, किचन जवळ नाही पण जरा लांबच आहे किचन कट्ट्यावरती. खाली बस के.
चला आता एवढं झालं की झालं, मग पोळ्या करायच्या. तर बघा मगाशी पोळ्या करून झाल्या. पोळ्या केल्यानंतर थोडा वेळ बसले, सगळे एवढे कपडे धुवून टाकले. एवढे कपडे पडले होते मागणं पण. आणि दुर्गा कुठे चालली तू? आता 5:30 वाजल्यात. ही पोरगी तास झाला बाहेर खेळते. कुठं निघाली? बूट कोणी घालायचा पायात? हो नाही, हो कुणी लक्ष ठेवायचं तुला? भांडी घासताना आता मी 3 वेळा एवढं घातलं ह्याच्या माग. नको की बूट घाल. ए दुर्गा बूट घाल. दुर्गा खडर होत्यात पायाला. मी काय येडं म्हणून माग आली काय? आणखी दुर्गा जा. बाबा आला. गाडी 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 आली दुर्गा मोठी. बूट घालून येते. ह्या सकाळच्या पॅन्ट धुतलेल्या. एवढे कपडे 2-3 म्हणून एवढे पडले. चला आता भांडी पण घासून झाल्यात, फरशी बसायची. तर इथं बघा आत्याने आणि मी मागाशी पोळ्या केल्या. तर एवढ्या पोळ्या झाल्या. फुल ग्लास भरून हरभऱ्याची डाळ टाकली होती, मोठा ग्लास होता बघा. तर एवढ्या पोळ्या झाल्यात. इकडं आमटी झाली, सकाळीच केली होती आमटी, फक्त पोळ्या राहिल्या होत्या, आत्या आल्या केल्या. आणि ह्याच्यामध्ये भजी, खाली आहे भात आणि कोरडं आहे ती इथं पिशवीमध्ये बांधून ठेवले. तर पोळ्या झाली की कपडे धुतले बघा. मग अशी मला ना पोळ्या करताना ब्लॉग घ्यायचा होता, गेले मोबाईल आणाय पण स्विच ऑफ पडला होता, आत्यांनी चार्जिंग लावला होता. तर सगळं झालं आवरून, फक्त गॅसच पुसायचा राहिला. गरम गॅस असल्यामुळे काय पुसता येत नाही, ती काच तडकते असं म्हणतात, म्हणून आपलं भिवून राहिलेलं बरं. त्याच्यामुळं मी इकडं बघा, इकडं किचन कट्टा पण सगळं स्वच्छ करून घेतलाय, भांडी घासली सगळी, फरशीला खराब झाली, ही तर रूम लय घाण झाली, माती ना दारात, त्याच्यामुळं आत्या तर झोपी गेला. आणि 5:30 वाजल्यात आता. सगळं काम झाल्यानंतर बघा 6:30 वाजता चहा पण केला, चहाचा टाइम झाला होता. आणि आता एवढ्या तर सगळेजण शूटिंगवरनं आल्या. त्यांना बघा लय वेळ झालं जायचं होतं पण थांबवलं. ह्यांना फोन केला कुठे म्हणून, तर म्हणलं आता चालू शूटिंगवर. म्हणलं गाडी पडदिस ना जाता येईल, चला जायला उशीर होतो. तर लेकरं आल्या आल्या बघा तर जेवायला बसल्यात, किती भूक
तू तर जेवढंच
जेवलाच नाही तर.
मी थांबली असती, मी थांबली असती इथं, पण पूजाला नाही करायचं, आपा जायचं कामावर.
पोळी आवडते का नाही? हा हा. आणि एकटीच आहे घरी,
हा, म्हणून जायचं ना, आता थांबली असती मी.
कधीच राहायला भेटत नाही आत्याला तर.
थांब ना.
कशाला आता जा जा ये ये करता, थांबा की आता इथंच.
होय राधा, आत्याला आजीला कधीच राहायला भेटत नाही का नाही?
होय, थांबा की इथंच, कशाला हे? थांबा आता काकीला 5 दिवस झाले का नाही?
लेकरांना लय पोळी आवडते, राधाला, ओमला, कृष्णाला. दुर्गा खाते तिकडं. हा
काकीला 5 दिवस झाले का नाही, मग तिथेच थांबते 8-15 दिवस, जातच नाही मी.
हा बाकी तुम्हीच थांबत नाही, थांबा म्हणलं तरी.
तिथं आता लगेच फोन करून बोलू देत की पोरगी राहत नाही, शूटिंगची माणसं असतात, पोरग बघायला लागतं ते लेकरं, आपाचा फोन कामावर जायचं असतं.
काय देऊन गेले? आल्या ह्यांनी पण बघा आता.
पोरं थांबते मग सोमा येतोय माघारी म्हणल्यावर.
हा
ऐ पप्पा माघारी येतात काका. काय तू कसं घेतं?
दिवसभर शूटिंग चालू होतं बघा पतंगीचं. ओ पडशील की बाळा खाली. पप्पा कुठे आहेत पप्पा? ओ लस नकर मान हलवते का कसं कसं. हा मुकी का नाही बोलायला तू मुकी? हो एक घास खाते आणि बाहेर येते निघून खेळत खेळत खाते. तर आता सगळं काम झालंय, फरशी पुसली नाही तेवढी लय वैताग आला. फक्त रूमच घाण झाली, कारण हिथनं सारखं ये जा करतात म्हणून रूमच घाण होती, दारात माती असल्यामुळे. अ जेवायचंय का तुम्हाला? ह्यांचं लय अवघड आहे, पुरणपोळी केली ना ह्यांच्यासाठी भाकर करावंच लागते, चपाती नाही तर भाकर. चपातीने पण आमटी संग ह्यांचं पोट भरत नाही. दिवसभर एवढं करायचं आणि शेवटी ह्यांना भाकर करायची. तुम्हाला काय होतं एक तरी घास खायला व?
पाणी पितो की अरे ते.
कशामुळे खात नाही सांगा की एकदा. काय अडचण तुम्हाला पोळी खायला?
तसलं नाही जमत मला.
जमत नाही का? पचत नाही? पचत नाही का पोळी, पुरणपोळी खाल्लेली?
खातच नाही मी पहिल्यापासून तसलं. तिखट सांग.
तिखट बाकीचं सगळं तिखटच आहे, फक्त आता भाकर करावं लागेल आता. ज्वारीचं दळण आणलंय बघा दळून. आता झालं का शूटिंग सगळं? चला तुम्हाला देते जेवायला. का करू आता लगेच? मग चपाती आमटी भात खावा, भाकर करते. भाताचं ह्यांचं पण वाकडं या, मसाले भात केला तरच कधीतरी खाते.
अरे पाणी घे, पाणी घे, सांगते ते खाली पाणी सांगते ते.
काय झालं? अयो ही मध्ये मध्ये दुर्जुला काय करताय?
पाणी पण नाही पिऊन देते.
पाणी पण नाही का पिऊन देत? छोट्या छोट्या ग्लास मध्ये घ्या ना वेगळं.
कुणाला कोणाला खायची का? कोण पोळी देऊ?
आता द्या की ह्यांना पोळी टोपल्यातली.
भात खायचा कोणाला?
भात पण आहे बघ. एकदाच पोट भरून जेवण करा आता, आणि परत झोपताना थोडं खावा.
बारक्या पोळ्यातले पोरं बघ.
आता किती 7:30 वाजल्या.
आता नसते जेवत. आता आता एकदा जेवले ना परत जेवत नाही ते पोळी.
थोडं थोडं खातान की झोपताना परत आणखी भूक लागल, कारण की झोपायला ह्यांना लय उशीर होतो, 10 वाजता 10. चला करा जेवण तुम्ही, मी देवाला आता वात उदबत्ती करते. 7:30 वाजून गेला, 7 वाजता करते रोज. तू का ग माझी केस वडती? आजीची वडायची का? आजीची वडवर, आजीची वड, आजीची वड.
माझ्या डोक्याला हातच पोचत नाही तुझा.
म्हणूनच म्हणलं आजीची वड.
पोचेवर हात माझा. होय, माझ्या डोक्याला हात पोचेवर.
किचन कट्ट्या चढवू का तुला? अगं कृष्णाची वडायला लागले आता. खाऊ दे की त्यांना अगं. ए करा जेवण करा. तर आता बघा ह्यांनी आलं, ह्यात आणि पीठ पण आणलं ज्वारीचं, ठेक्यात आणलं होतं, सोडलं डब्यामध्ये आणि भाकरी पण केल्या.
किती 4-5 भाकरी केल्या बघा. तसं पण ह्यांना भाकर करायचीच होती संध्याकाळी, पण म्हणलं आता जेवायचंच आहे, तर आता खूपच उशीर झाला जेवाय, म्हणलं आताच करावं. मग तसे पण भाऊजींना भाकर पण लागते, मग म्हणलं 2-3 भाकरी जास्त करावं. मग 5 भाकरी केल्या. सकाळच्या पोळ्या डबा बांधला होता, मग आत्यांना थांबवला, थांबा म्हणलं आत्यांना, म्हणलं तिथं जाऊन करूस तर इथनंच घेऊन जावा भाकर पण. मग झाल्या भाकरी करून आता इथं बघा, आणि खाली पोळ्यात इथं भाकरी आणि खाली 4-5 पोळ्या ठेवल्यात. इथं काय कोणी जास्त खात नाही, बाकीच्या सगळ्या तिकडं दिल्यात. तर झालंय, आत्या गेला दुर्गाला घेऊन बाहेर. मी भाकर उलटती लय वेळ झाला, पण एकाच बाजूला खाली चिटकली आहे. आणि ह्यांनी इकडं बघा रील्स बनवतात, कुठनं दिवस बघायला असलं गाण्यावर रील्स बनवाय काय माहिती. इकडं कुठं आत्या बाहेर गेलता का? दुर्गाला घेऊन बाहेर गेल्या होत्या आत्या.
दुर्गाने मला हाताला धरून नेलंय टीव्ही.
दाखवा आता बनवलेली रील्स तुम्ही, दाखवा की.
ते दाखवायची नसते कोणाला,
आता तर टाकल्यावर दिसलच की, दाखवा की कस काय बनवली असली रील्स तुम्ही आज?
टाकणार आहे. बसल्या बसल्या साप हो घे अशी माझ्या डाऊट घेते सारखं.
कधी बनवत
प्रेमाचं काय बनवलंय मला डायरेक्ट डाऊटच घेते माझ्यावर. काय करते?
काय केलं होते?
मी आता ते पहिली पाहिली बार मोहब्बत की आहे म्हणून टाकलं, लगेच मला म्हणते कोणासाठी केली आणि कस काय केली.
राधा गॅस बंद काय कर ग, कमी कर ग भाकरीचा गॅस
सांगायचं तुझ्यासाठी केली म्हणून. तुला म्हणायचं नाही
आता मग तिला कळत नाही का घरात कोण आहे दुसरं?
कमी कर.
आता
तो म्हणायचं तुझ्यासाठी केली मी. आता मला तुझी कोण आहे घरात म्हणायचं.
ती तशीच करते मला. या महिन्यात मला जगणं मुश्किल केलंय तिने. तू जरा नीट सांग.
ए का ग माझ्या लेकाला तशी करते, अरे का कार्य करते या.
आता चांगल्याने विचारते की कस काय कधी बनवत नाही तर एवढं मूडमध्ये येऊन आज कस काय बनवली, चांगल्याने विचारते.
चांगलं की लगेच म्हणते हाय का, आणि गप बसलं की मग ते गप बसता करत नाही.
बोले
आता केलं तर म्हणते कोणासाठी केली सांगा.
अयो
सांगायचं तू तुझ्यासाठी केली म्हणून.
मग तिला म्हणलं की तुझ्यासाठी केली आहे. मग ते गप्पा शक्यच नाही, नाही तर नाही, मग तिसऱ्यासाठी कोणासाठी करते?
अयो कोणासाठी? दुसऱ्यासाठी. अयो
सारखं हे मला सासरवास आहे, मला सासरवास.
आम्ही तुमच्यापाशी नांदते का तुम्ही माझ्यापाशी नांदताय?
तीच मला कळणार, नवरा मी झालोय का तू बायको झाली का मी बायकून तू नवरा झालोय, मी तुझ्यापाशी नांदाय आलोय का तू माझ्यापाशी नांदाय
सासरा तसं नाही.
लागले बाम लावले तो तिथं बाम बाम
आली.
चला बाबा, मला माहित होते असंच काहीतरी म्हणलं, म्हणून म्हणलं दाखवा रील्स कसली बनवली, म्हणलं तुम्हाला थोडीशी दाखवा, ह्यांनी आता बनवलेली पण नाही दाखवली.
बाम लावले.
हा कशाने काय लागलंय का शूटिंग करताना? हा नाही अभ्यास आहे का? तुझी मैत्रीण आलती की मगाशी, म्हणलं शूटिंगला गेली म्हणलं बाहेर. हाय का अभ्यास झालाय का?
हाय निम्माच.
मग करा आता, झालंय जेवण होतं. चला बाबा लय कंटाळा आलाय आता. आत्या गेल्या तर खालच्या घरी, कारण मामांचा पण फोन आला होता, जायचंय कामावरती म्हणून. मागापासून निघाल्या होत्या पण एक एक करत करत उशीर झाला. मी थांबा म्हणलं होतं, थांबायचं होतं आत्यांना, पण पूजाला अडचण आहे, त्याच्यामुळे तिथं जेवण वाढायला कोणीच नाही. म्हणलं सकाळ या म्हणलं माघारी सगळं झाल्यानंतर.
तर ह्यांनी गेला सोडवायला आता. तर ओम लागला होता महाग.